प्रखर पितृदोषाचा त्रास होत आहे पितृदोषामुळे कोणत्याच कामात यश येत नारायण नागबळी करायला सांगितलेला आहे पण काही अडचणींमुळे सध्या तो करू शकत नाहीत तर अशा वेळेला दररोज सकाळी महिला असोत किंवा पुरुष असोत स्नान झालं की दक्षिण दिशेला तोंड करून बसा आणि हे पितरदृष्टिकारक पितृस्तोत्र ऐका किंवा म्हणा हे स्तोत्र ऐकल्याने किंवा रोज म्हटल्याने आपल्या पित्रांची कृपा आपल्याला प्राप्त होते पितृ शांत होतात आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने पितृदोषाचा त्रास हळूहळू कमी होतो आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळू लागतं अडलेली कामं सुद्धा पूर्ण होतात पितर पितृस्तोत्र अर्चिताना मूर्ताना पितृणाम दिप्त तेजसाम नमस्या सदा सदा ध्यानी नाम दिव्य चुषाम

वायवग्नोर्नभस्तथा द्यावापृथिव्योश्च तथा नमस्यामी कृताञ्जलि देवर्षिणां जनित्रश्च सर्वलोकनमस्कृतान् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलि प्रजापतेः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामीतांजली नमो गणेभ्य लोकेषु सप्तसु नमस्यामी, नमस्यामी ब्रह्मणे योग योगचक्षुषे सोमाधाराण पितृगुणान योगमूर्तीधरा नमस्यामी तथा सोमं पितर अग्निरूपास्तथे अग्निपाथेवैन्यान नमस्यामि पितृणहम् अग्निशोममयं विश्वं यत एतदशेषतः एतु तेजसी ए चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिनश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः तेभ्यो अखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्ते मे स्वधा स्वधाभुज